आम्ही इथे न्यायासाठी आलोय, पण आम्हाला धड पाणी प्यायलाही नीट मिळत नाही. दिवसभर आम्ही पावसात भिजतोय, चटणी भाकरी खाऊन जगतोय, धड नीट शौचालयही नाहीत. तरीही याची फडणवीस सरकारला कसलीच कदर नाहीये. सरकारनं हे सगळं मुद्दाम चालवलंय. सगळं बंद करून सरकारने आमचा सूड घ्यायचं ठरवलंय का? ही खरंच लोकशाही आहे का? अशा प्रकारचे शेकडो कमेंट्स फेसबुक आणि ट्विटरवर सध्या व्हायरल होत आहेत. या सर्व कमेंट्स आहेत मुंबईत आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसलेल्या मराठा समाजाच्या. या एका दोन वाक्यातून आंदोलनकर्त्यांची परिस्थिती किती बिकट आहे हे समजून येतं. मराठा आंदोलकांची एवढी गैरसोय का झाली आणि सरकारने मुद्दाम मराठ्यांची गैरसोय कशी केली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Digital Ransing. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मुंबईत आझाद मैदानावर आरक्षणासाठी शांततामय आंदोलन पुकारलंय. सुरुवातीला मुंबई उच्च न्यायालयाने आंदोलनासाठी परवानगी नाकारली, पण नंतर एक अट घालून परवानगी देण्यात आली. ती अट म्हणजे मैदानावर केवळ पाच हजार आंदोलकच आंदोलन करू शकतात. परंतु मराठे या आंदोलनात इतक्या मोठ्या संख्येनं सहभागी झाले आणि आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं हे आंदोलन हजारो लोकांच्या गर्दीत रूपांतरित झालंय. मैदानावर पंचवीस ते तीस हजार लोक जमा झालेत. एकत्र आलेल्या जमावाची सोय करणं ही खरं तर प्रशासनाची जबाबदारी आहे, परंतु प्रशासनानं आंदोलनकर्त्यांची अजिबात व्यवस्थित सोय केली नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्यांना प्रचंड हाल सोसावे लागले. पहिल्याच दिवशी आंदोलकांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, पाऊस पडत होता, संपूर्ण जमीन ओलसर होती, चिखलात माणसं बसलेली होती, उभं राहायला जागा नव्हती, झोपायला कुठलीही व्यवस्था नव्हती, लाईट नव्हती, काहींच्या अंगावर ओलेच कपडे होते, अंग झाकायला पुरेसं कोरडं कपडंही नव्हतं. शौचालये होती पण त्या शौचालयांमध्ये पाणीच नव्हतं. कोणी रस्त्यावरच आंघोळ केली, कोणी घरून आणलेली भाकरी आणि चटणी रस्त्याच्या कडेला बसून खाल्ली. या सगळ्यात लोकांना संसर्गजन्य आजार, पोटाचे विकार, ताप अशी लक्षणं दिसायला लागली. मैदानावर तब्बल हजाराहून जास्त लोकांनी वैद्यकीय मदतीची गरज भासली आणि जवळपास वीस जणांना थेट रुग्णालयात दाखल करावं लागलं. एवढंच नाही तर एका आंदोलनकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यूही झाला. या परिस्थितीत आंदोलनकर्त्यांनी वारंवार तक्रारी केल्या, पिण्याचं पाणी मागितलं, अन्नावरचे निर्बंध हटवा अशा मागण्या प्रशासनाकडे करण्यात आला. आता तुम्ही विचार करत असाल की ही एवढी असुविधा नक्की का झाली आणि याला जबाबदार कोण? तर प्रशासन, म्हणजेच मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि त्यामागे त्यांच्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा असणारा वरदहस्त.
प्रशासनाने मुद्दाम मराठ्यांना त्रास होईल अशी योजना आखली. कशी ती सांगते. लालबागच्या राजाचं अन्नछत्र जे वर्षोनवर्ष मोफत जेवण देत आलंय ते बंद करण्यात आलं, कारण मराठा आंदोलक तिथे जेवायला जातील म्हणून. परिसरातील हॉटेल्स, खाऊ गल्ल्या सगळं बंद करण्यात आलं. कोणी स्वतःचे तंबू उभारायला गेलं तर ते देखील तोडण्यात आले. कुठेही थांबता येणार नाही, जेवता येणार नाही, झोपता येणार नाही, आंघोळ करता येणार नाही असे आदेश देण्यात आले. आणि या सगळ्या मागे एकच हेतू होता, आंदोलनकर्त्यांना इतका त्रास द्यायचा की ते आपोआपच माघार घेतील. यातून असं दिसून येतंय की देवेंद्र फडणवीस यांनी एकदा म्हटलं होतं की भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे आणि हे ते खरं करून दाखवत आहेत की काय असं वाटतंय. याला प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी थेट बीएमसी आयुक्त भूषण गगराणी यांच्यावर आरोप केलाय. ते म्हणालेत की सरकारच्या दबावाखाली येऊन गगराणी आंदोलनकर्त्यांना मूलभूत सोयी नाकारून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न करतायत. लोकशाहीत आंदोलन करणं हा हक्क आहे, पण त्या आंदोलनाला दाबण्यासाठी लोकांना उपासमार सहन करायला लावणं हा कोणता न्याय? मंडळी, हे केवळ व्यवस्थेचं अपयश नाही, तर ही लोकशाहीची गळचेपी आहे. संविधान आपल्याला आंदोलन करण्याचा हक्क देतं, पण या सरकारने तो हक्क पायदळी तुडवलाय. शांततेत सरकारसमोर मागणी मांडणं हा लोकशाहीचा हक्क आहे आणि आंदोलनकर्त्यांना पाणी, शौचालय आणि आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत सोयी उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची जबाबदारी होती, पण ती पार पाडली गेली नाही. म्हणूनच आज लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. म्हणून आज आझाद मैदानावरील आंदोलन आता फक्त मराठा आरक्षणापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर लोकशाहीत लोकांच्या आवाजाला कसं दाबलं जातंय याचं प्रतीक बनलंय. तुम्हाला सरकारच्या या सूड भावनेबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि Digital Ranshing या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.